आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शिवोली येथील रस्ता रुंदी करण्यासाठी केलेल्या बेकायदेशीर वृक्षतोडी प्रकरणी कळंगुटचे आमदार मायकल लोबो यांनी जबानी नोंदवण्यासाठी आर एफ ओ ऑफिस मध्ये हजेरी लावली आता आम्ही विचारता त्याच्यावर तुमका रिप्लाय दिवस जाईन आमका

So I have to give my statement. So, this is the, that is the main road which comes from Kalamuru to shivaji. So I have given my statement, and it will be given to the court by them. So I cannot directly tell you. But illegal <laughs> but, tree cutting is happened, sir. See, permission, as per my knowledge, permission was given by the uh, by the department of. Uh, फॉरेस्ट परमिशन दिला ते परमिशन इज ऑलरेडी बींग शोन टू द हायकोर्ट बाय द विलेज पंचायत ऑल परमिशन आता ते परमिशन लेफ्ट झाले दॅट डी नॉट कम टू द नोटीस ऑफ द ऑफ द डब्ल्यू डी ऑर पंचायत ऑर द ट्री कटर ऑर द कॉन्ट्रेक्टर व्हिएर इज सो एवरीबडी इज कॅट सो लेट द स्टेटमेंट बी गिवन टू द कोर्ट लेट द कॉर्ट डिसाईड एक किती असले एक जो तर झाडा आता कोण ये आणि झाडं मारीत गेलो आणि ते काय परमिशन ना हे सगळे परमिशन मागलेले परमिशन दिले आणि परमिशन लेप्स झाले तीन गोष्टी आहात आफ्टर जज इज द हायकोर्ट बिकॉज द मॅटर इज इन द हायकॉर्ट लेप्स झाले म्हणजे डेट एक्सपायर झाली कट झाली पहिली थोडी कट झाली त्याच्या उपरांत जी आसली लेब्स काढ झाली स्वीप अंतर्गत नागरिकांमध्ये मतदान जागृती करण्यासाठी मोफत पाणी वाटप उपक्रम राबवण्यात आले क्यू आर कोड जो बॉटली क्यू आर कोड असा जस्ट तो एक स्कॅन जस्टन लिंक ओपन जात

नंबर हा पार्ट थर्टी फुचं बी एल ओळख कॉन्स्टिट्युएंसी ट्वेंटी आणि माड्डोळासरी बार्गेटन आयले आसा की इलेक्शना खातीर प्रत्येकान वोट आपले वोट करचे असे इलेक्शन कमिशनाकडून आसा की तुम्ही वचून अवेअरनेस करचे यो बाटल, बाटल बाटला को तो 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 ते प्रमाणे आम्ही अवेरनेस हांगा हा आसा असा ह्यो बाटल्यो बाटलो आसा न्हू बाटल हॉटल हाडिल्ली असा हांगा क्यू आर कोड हो जर स्कॅन करत न्ही जाल्यार तुमचा पार्ट नंबर खंयचो तुजो सिरियल नंबर किती हें सगळें हांगा हातून दिश्टी पडटा तें तुम्ही क्लिक करून तें घेऊ शकता तो गुगल लेन्स म्हणून जे एप ॲप असा ते ॲप ओपन केल्यानंतर क्यू आर कोड स्कॅन मागीर थंय एक ओपन जाता ते तातून ते सगळे दिष्टी पडतं तुमचा पार्ट नंबर किती आसा तुमचा सिरियल नंबर किती आसा तुमचे पोलिंग स्टेशन आसा हे सगळं लागून दिष्टी पडतं आणि हे अवेरनस करून आम्ही आता हंगा या बारसरी बाजारात आले तसेच आम्ही माडोळ्या पहिली करून असे आता प्रियो मतदारसंघात प्रिय मतदारसंघात प्रत्येक भियेलो आता प्रत्येक गावात जी आसा खंय तशेंच घरांनी सगळें सांगतले ही स्टार्ट केली ते आता आयच्या जवळ जवळ इलेक्शनाचो कोड लागला तेन्नाच्यान चालू आसा पण हे बॉटलिजी आमच्या बाकीच्या दुसरे बंडर आणि कसे प्रोग्राम केले असे किती दिसपर्यंत इलेक्शनाकडे इलेक्शनपर्यंत चालू असता इलेक्शन पण तुमच्या लोकांकडल्यान कसं किती क्वेश्चन येतात किती लोकांकडल्यानं तसे की बाबा इलेक्शनचे आम्ही क्यू आर कोड कसं स्कॅन करप आणि थोड्या लोकांना कळना ते आम्ही त्यांना कसे करप किती करप शिकता थोड्या लोकांना कळटा फिफ्टी पर्सेंट लोकांना कळटा की जाणटे पंचायत लेवलाचे बी तुम्ही एखादो डेमो कित्याक दवरू ना ॲक्च्युली अशे जर पंचायत लेवलाचे जर दवरी जाल्यार लोकांक कळपाक बरें आसा न्ही त्या दृश्यात ते प्रयत्न ना तुमचे पंचायती पंचायती लेवलाचे दवरपाचो आसा आतां फुडें धारगळ आयुश हॉस्पिटल परिसरात जलवाहिनी फुटून पाणी वाया जात आहे